लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे ठक्कर डोम येथे आयोजित नम नाशिक प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. एक्स्पो नाशिकच्या बांधकाम क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असल्याचे भुसे यांनी सांगितले. 5 दिवसांच्या प्रदर्शनात 57 फ्लॅटचे तर 50हून अधिक प्लॉटची बुकिंग झाली. तब्बल 100 कोटीची उलाढाल एक्स्पोतून झाल्याचे आयोजकांनी सांगितले.
मेट्रोच्या सौजन्याने अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्स्पो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 4 दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्स्पो या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रंजनजी ठाकरे, बंटी भाऊ तिदमेजी, नरेंद्रजी कुलकर्णी, मनोजजी खिवसरा, गौरवजी ठक्कर, कुणालजी पाटील, रवीजी महाजन, उदयजी घुगे, विजय चव्हाणकेजी, अनिलजी आहेर, श्याम साबळेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला चांगलं आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्स्पो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता.
मान्यवरांना विनंती करतो, कृपया.
तीन कुंभचा संकल्प आम्ही केला. चर्चासत्र रोज दुपारी ठेवले होते. आमचे सगळे पास्ट प्रेसिडेंट्स ज्यांनी ही SOP दिलेली आहे क्रीडाच्या कामाची. दादा, एक थोडक्यात सांगतो की आम्ही एक्सपो का करतो. आपल्या भारतात तीन एसेट क्लास आहेत दादा, रिअल इस्टेट, गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपोमधून रिअल इस्टेटमधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि का याचे रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला HR इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगले इंडस्ट्रीज येतील. याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत. जास्त वेळ न घेता फक्त रंजन भाऊ, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलेले आहात. रंजन भाऊ, आपला पण खूप खूप धन्यवाद. रंजन भाऊ, आपल्याला खूप आनंद होईल सांगून की म्हाडाचा सुद्धा स्टॉल या एक्सपोमध्ये आहे आणि म्हाडाच्या स्टॉलला 2 बुकिंग दादा झाले, त्यांना इथेच अलॉटमेंट लेटर पण सुद्धा देण्यात आले आणि भरपूर साईट व्हिजिट्स हे इथे झालेले आहेत. आणि गृहम हाऊसिंग फायनान्सकडनं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 1.8 लॅक्सची जी सबसिडी आहे त्याचं पण खूप मार्केटिंग इथे करण्यात आलं. त्याचा फायदा म्हाडाला, अफोर्डेबल हाऊसिंग आमच्या सगळ्या मेंबर्सला पण झालेला आहे. Thank you once again दादा आणि रंजन भाऊ, आपण विनंतीला मान देऊन आला.
नाशिक प्रॉपर्टीच्या एक्सपोला आहे. आपण सगळेजण आज क्लोजिंग सेरेमनीसाठी इथे जमलेलो आहे. आमचे अध्यक्ष आदरणीय श्री गौरवजी ठक्कर यांच्या संकल्पनेतून 14 ते 18 ऑगस्ट ही तारीख आपण निवडली, कारण फेस्टिवलच्या अगोदर ती तारीख असेल तर आपल्याला पुढे हे करणं सोपं जाईल, या अनुषंगाने ती तारीख निवडली आणि आज तो आपल्याला रिझल्ट मिळाला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उलाढाल झाली आहे आणि आमच्या बांधकाम व्यावसायिकांनी फेस्टिवल सुरू होण्या अगोदरच दिवाळी साजरी केली आहे. जवळपास साधारणतः 50हून अधिक, म्हणजे जवळपास 57 फ्लॅट तसेच 50हून अधिक प्लॉट विकले गेलेले आहेत आणि मोठी उलाढाल इथे झालेली आहे. खरं तर या एक्सपोचा उद्देश फक्त फ्लॅट विकणे किंवा हे विकणं असं नसते, तर संपूर्ण शहराची आर्थिक उलाढाल पण या निमित्ताने होते आणि हाऊसकीपिंगपासून तर अगदी मोठ्या विकासकापर्यंत सगळ्यांचा याला हातभार लागतो. या संपूर्ण एक्सपोमध्ये साधारणतः 80हून अधिक स्टॉल होते, 300हून अधिक प्रोजेक्ट होते आणि सगळेच कमर्शियल वर्सेस इंडस्ट्रियल प्लॉट्स असेही सगळे होते आणि या सगळ्यांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. पुन्हा
यांनी गरिबांना हक्काची सर्व समावेशक जी घरांची योजना आहे ती काढलेली आहे. मग त्याच्यामध्ये जे काही नियम आहे त्याच्यातल्या काही त्रुटी दूर करायच्या असतील तर आपण चर्चा करून, गौरवजी मी आपल्याला पण बोललो होतो की त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर ते आपण दुरुस्त करू. परंतु जोपर्यंत प्रत्येक भारतीयाचं, प्रत्येक गरिबाचं पण आपल्याला जीवनमान उंचवायचं आहे, जोपर्यंत आपण ते उंचवत नाही तोपर्यंत आपला देश हा डेव्हलप झाला. कारण डेव्हलप कंट्री म्हणजे काय, तर प्रत्येकाला सगळे हक्क आणि जी मिळाले पाहिजे आणि त्याचं आयुष्यमान जीवनमान उंचवलं पाहिजे, सुखकर झालं पाहिजे. आणि मग ते जर करायचं असेल तर त्याचा भार हा आपल्या प्रत्येकाला उचलला पाहिजे. त्याच्यासाठीचे जे नियम आहेत ते पाळले पाहिजे आणि ते नियम आपण पाळून त्यातल्या त्रुटी दूर करून जे काही प्रश्न निर्माण झालेले असतील किंवा जे अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याचं काम आपण एकामेकाच्या हातात हात घेऊन करूया, अशा प्रकारचं आवाहन सुद्धा या निमित्ताने आज आपल्याला करतो.
म्हाडाचे विभागीय अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, IPP Krunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार साबळे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी, मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी गौरव ठक्कर यांनी सांगितले, प्रदर्शनामुळे नाशिकचे ब्रँडिंग झाले. रिअल इस्टेट क्षेत्रात सोन्याच्या बाजाराप्रमाणे गुंतवणुकीचे क्षेत्र आहे. आढावा समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी घेतला. यावेळी माजी अध्यक्ष जितुभाई ठक्कर, सुरेश पाटील, अनंत राजेगावकर, किरण चव्हाण, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन यांची उपस्थिती होती. तर आभार समन्वयक ऋषिकेश कोते यांनी मानले. जितेंद्र इंगळे, मी Nashikkar news, Nashik.